Hello friends, Bharati's रेसिपीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अळूवडी. त्यासाठी मी पाने घेतली आहेत आणि आपल्याला अशा प्रकारे देठ काढून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. अशा प्रकारे आपल्याला सर्व पानांची देठ काढून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता. आपल्याला 1.5 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचे पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून वड्या कुरकुरीत होतात. 5 पाने घेतले आहेत, त्याच्यासाठी मी 2 वाटी घेतला आहे प्रमाण. आता याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, जिरेपूड, गरम मसाला आणि धनेपूड आणि सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत आपल्याला. अद्रक लसूण पेस्ट आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोडे थोडे पाणी घालून पीठ मळायचं आहे, थोडंसं पातळ असं. तुम्ही पाहू शकता मी लागेल तेवढंच पाणी घेत आहे, कारण का आपल्याला जास्त पातळही बनवायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता पानाला पीठ लावून घ्यायचं आहे, त्यासाठी मी पान उलटं घेतलं आहे आणि पीठ लावून घेत आहे. अशा प्रकारे पातळ असं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. या पानांना पीठ चिकटत नाही, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि परत पीठ लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी 5 पाने ठेवून घेणार आहे एकमेकावरती. पिठाचा थर आपल्याला पातळच लावून घ्यायचा आहे, जेणेकरून वड्यांचे लेयर्स कुरकुरीत बनतील. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, एकदम कुरकुरीत आणि टेस्टी बनतात वड्या. अजिबात तुमची रेसिपी फसणार नाही. अशा प्रकारे आपल्याला पाणी ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी कशी पाणी ठेवली आहेत. आता आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही रोल करू शकता. आता मी याला मधून कट करून घेणार आहे.
कारण वाफवण्यासाठी मला याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हळूवारपणे चिरून घ्यायची आहे वडी. अशा प्रकारच्या चाळणीमध्ये किंवा तुमच्या असलेल्या कोणत्याही चाळणीमध्ये तुम्ही वाफवून घेऊ शकता. भांड्यामध्ये थोडेसं पाणी घेतलं आहे आणि 25 मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. 25 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता वड्या आपल्या वाफल्या आहेत. तुम्हाला वाटलं जर वड्या कच्च्या आहेत तर तुम्ही आणखी 5 मिनिटं वाफवू शकता. ह्या व्यवस्थित अशा वाफल्या आहेत. आता मी कट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता वड्या व्यवस्थित कट होतात, त्याच्यावरून आपल्या वड्या व्यवस्थित असे वाफल्या आहेत. आता मी या सर्व वड्या कट करून घेणार आहे. वड्या तळून घेण्यासाठी मी तेल गरम करत ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे. अशा प्रकारे आपल्याला हळूवारपणे वड्या सोडून घ्यायच्या आहेत. या वडींना तडका देऊन वड्या मस्त लागतात. माझा दुसरा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि एकदा तडका मारूनही पाहू शकता, वड्या खूप मस्त लागतात. अशा प्रकारे आपल्या वड्या तळून झाल्या आहेत आणि मी सर्व वड्या तळून घेणार आहे. अशा प्रकारे वड्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.